गौरीचं वैशिष्ट्य म्हटलं तर येणाऱ्या सर्व भक्तगणांना नवसाला पावणारी, त्यांच्या हाकेला धावणारी असंही तिचं वैशिष्ट्य. नवरात्रीचा उत्सव चालू झाला की जे जे लोकांनी मनोकामना केलेल्या असतात त्या फेडण्यासाठी घटस्थापनेच्या सुरुवातीपासूनच नऊ दिवस भक्तगण ते नवस फेडण्यासाठी ये जा करत असतात.
ह्या माने कुटुंबियांची दसऱ्यातील गौराई ही नवसाला पावणारी. सुमारे सात पिढ्या म्हणजे एक अंदाज बांधला तर तीनशे चारशे वर्ष जुनं झाड आहे. आता ते जीर्ण झाल्यामुळे त्या ठिकाणी नवीन झाडाचं स्थापना करण्यात आली आणि त्याबद्दलचं थोडक्यात माहिती त्या ठिकाणी आता आपल्याला जाऊन काका देणार आहेत. शंकर माने व माने कुटुंबियांच्या दसऱ्यातील गौराईचं दर्शन घ्यायला आज आपण आलोय. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, नवरात्रोत्सव चालू आहे आणि आपल्या मला वाटते मागचे तीन व्हिडिओज ह्या नवरात्रोत्सवामधील नवसाला पावणाऱ्या देवस्थानावरती आहेत आणि आजचा व्हिडिओ देखील हा नवसाला पावणाऱ्या देवस्थानावरती आहे. आज आपण ज्या कुटुंबाला भेट देणार आहोत तर त्यांच्या घरातील दसऱ्यातील गौराई ही नवसाला पावणारी आहे. तर अधिक वेळ न घेता आपण त्या गौराईचं दर्शन घेऊया आणि एकंदरीत त्या देवीचं महात्म्य काय आहे ना तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. आता आपण आलोय गुहागर तालुक्यातील आरेगाव कुडतुडवाडीमध्ये आणि जसं की तुम्हाला मी बोललो की नवरात्रोत्सव चालू आहेत आणि बऱ्याचशा ठिकाणी दसऱ्यामधील दसर गौराई या स्थापन केल्या जातात. तर अशाच एका आरेगावमधील शंकर माने व माने कुटुंबियांच्या दसऱ्यातील गौराईचं दर्शन घ्यायला आज आपण आलोय. सर्वप्रथम दर्शन घेऊया आणि जाणून घेऊया ह्या दसरगौरीचा महिमा. आणि बरं का मित्रांनो, ह्या माने कुटुंबियांची दसऱ्यातील गौराई ही नवसाला पावणारी, त्यामुळे कधी गुहागरला येत असाल तर आरेगावामधील माने कुटुंबियांच्या दसरगौरीला नक्की भेट द्या आणि तिचे दर्शन घ्या. तर चला आता भरभर पहिलं दर्शन घेऊया. तर मित्रांनो, हा जो रोड येतो तो गुहागर आरेगावमधून पुढे कुडतुडवाडीमध्ये येतो. तर ह्या मार्गे असं येताना आहे ना आपल्याला आता या इकडे जायचं आहे. ह्या ठिकाणी ह्या घराच्याच बरोबर मागच्या बाजूला माने कुटुंबियांचं घर आहे आणि त्या ठिकाणी आहे ती दसऱ्यातील गौराई. तर चला मित्रांनो, पटकन जाऊया आणि गौराईचं दर्शन घेऊया.
हे देवस्थान आमचे वडील देव, हे देवस्थान गौरीचं आणि हे देवस्थान घरचा देव. पूर्वजांच्या काळात हे वडील देवाचं पाणी म्हणजे अंगात संचारण म्हणतात ते एका पुरुषाच्या अंगात असायचं. ते पुरुष स्वर्गवासी झाल्यानंतर नंतर ते झाड स्त्रीच्या अंगात यायला लागलं. गौरीचं झाड स्त्रीच्या अंगात येतं, ते पण सासरवशीन, आणि घरचा देवाचं झाड ते पण घरच्या सासरवसनीवरती आहे. असे तीन झाडांची ही वैशिष्ट्य. गौरीचं वैशिष्ट्य म्हटलं तर येणाऱ्या सर्व भक्तगणांना नवसाला पावणारी, त्यांच्या हाकेला धावणारी असंही तिचं वैशिष्ट्य. नवरात्रीचा उत्सव चालू झाला की जे जे लोकांनी मनोकामना केलेल्या असतात त्या फेडण्यासाठी घटस्थापनेच्या सुरुवातीपासूनच नऊ दिवस भक्तगण ते नवस फेडण्यासाठी ये जा करत असतात. कोणाच्या कोणतीही अडचणी असू दे, कोणाला संतानप्राप्ती नसेल, कोणाला नोकरीचा विषय असेल, कोणाच्या अनेक काय समस्या असतील, त्या देवीजवळ मांडल्यानंतर ती देवी खरोखर त्यांचे प्रश्न सोडवते. बाजूला गणपती आहे, हा यंदा दोन हजार पंचवीस रोजी ठेवलेला आहे, कारण त्याचं महत्त्व आहे की आमचा पुतण्या सचिन दत्ताराम माने याला बारा ते तेरा वर्षांनी मुलगा झाला. त्या अनुषंगाने त्या नवसा म्हणजे त्याला बोललेला तो नवस, त्या नवसाचा हा गणपती आहे. संध्याकाळी दहाच्या दरम्यान रात्री नाच सुरुवात होते. नाच चालू असताना आमचे हे देवाचं अंगात संचारलेलं पाणी त्या नाचात खेळायला येतो. नाच थांबला की परत आरतीला सुरुवात होते. आरती चालू असताना ही झाडं अंगात संचारलेलं देवांचे जे पाणी आहे ती झाडं ह्या देवांना आरती करतात. परत हीच आरती घेऊन आमचं बाजूला म्हणजे वडील देवाचं जे मेन स्थान आहे तिथं ते रात्री घेऊन जातात. ते झाड तिथे जातं, तिथे ओवाळणी करतं. ओवाळणी करून आल्यानंतर तोपर्यंत आरती चालूच असते. गाभाऱ्यात झाडाचं त्या पा म्हणजे संचारलेल्या झाडाचं आगमन झालं, गाभाऱ्यात शिरलं की मग आरती संपवण्यात येते. असं हा महत्त्व आहे ह्या देवस्थानाचं. हे देवीचं आगमन जे होतं घटस्थापनेला, ते आमच्या कुटुंबातली सासरवसनी अशा पाच जणी जातात. वरती ती तीर्थक्षेत्र आहे गौरीचं आणण्याचं, तिथून ती गवर आमच्या अंगणात येते. अंगणातून तिचं पायधुणी करून तिचा प्रवेश आतमध्ये येतो आणि मग आमची कुटुंबातली लोक महिला मंडळ तिची मग सजावट करतात आणि मग ते या देवीला घाटावर बसवतात. घाटावर बसल्यानंतर घाटावर ब बसल्यानंतर मग आमचा पुजारी येतो भटजी, त्याच्या हस्ते त्याचं पूजन होतं. आमचा कुटुंबातला एक पुजारी असतो बरोबर, आणि तो पुजारी म्हणजे भटजी जे सांगतील त्या पद्धतीने ती मांडणी करून तो पुजारी आप त्यांची पूजा करत असतो. दुसऱ्या दिवसापासून भक्तगण यायला सुरुवात होतात. ज्या ज्या दिवशी क जे जे नवस असतील, ओटे असतील, हातभेटी असतील, ते प्रत्येक भक्तगणांच्या नावाचे लिस्टवर लिहिलेले जातात. असे नऊ दिवस जे जे काय असतील लोकांचे नवस, जिंकलेले नवस, नवीन बोलावायचे नवस असे त्या वहीमध्ये लिहिले जातात. आणि दसऱ्याच्या दिवशी ते सर्व नवस आमच्या वाडीतल्या गावकऱ्यांमार्फत ते बोलले जातात. आमच्या घरातील हे देव देवरूम नवरात्रीच्या दिवसात इथले देव घटासाठी म्हणून गाभाऱ्यासमोर हॉलमध्ये त्याची मांडणी केली जाते.
जसं की काकांनी सांगितलं की त्यांचं वडील देव आहे, तर त्या ठिकाणी आता आपण जातोय. सुमारे सात पिढ्या म्हणजे एक अंदाज बांधला तर तीनशे चारशे वर्ष जुनं झाड आहे. आता ते जीर्ण झाल्यामुळे त्या ठिकाणी नवीन झाडाचं स्थापना करण्यात आली आणि त्याबद्दलचं थोडक्यात माहिती त्या ठिकाणी आता आपल्याला जाऊन काका देणार आहेत. तर चला झाड बघूया, दर्शन घेऊया आणि एकंदरीत वडिलोपार्जित जे झाड आहे त्यांचं, तर त्या देवस्थानाबद्दल माहिती घेऊया.
आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे वडील देवाचं स्थान ते ह्या झाडाजवळ आहे स्थान. ते ह्या झाडाच्या म्हणजे हे झाड बा पाव बघूनच तुम्हाला ते स्थानाचे वैशिष्ट्य समजते. पण वडिलोपार्जित हे झाड असताना आता हे झाड म्हणजे आता जुनं होत गेलं आणि त्याचं सत्व ते कमी होत गेलं. पण त्या ठिकाणी गुरुजींच्या म्हणजे भटजींच्या सल्ल्यानुसार आम्ही त्या झाडाचं सत्व दुसऱ्या झाडावर घेण्याचं ठरवलं आणि त्यामुळे आम्ही तो दुसरा झाड त्याच्या बाजूलाच आंब्याचंच आहे ते पण झाड, ते झाड लावलेलं आहे आणि ते सत्व त्याच्यात उतरवलेलं आहे. असं त्या वडील देवाचं स्थान आहे. आणि तिकडनं आरती चालू झाली की ते झाड इथे ओवाळण्यासाठी येतो. मग ह्या झाडापासून मुळे तुम्हाला किती वर्ष हे आमचे देवस्थान जागृत आहे ते तुम्हाला कळेलच.
तर चला मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण दर्शन घेतलं तर ते म्हणजे गुहागर तालुक्यातील आरेगावामधील कुर्तुडवाडीमधील माने कुटुंबियांच्या दसऱ्यातील गौराईचे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.